shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि एकोणीस ऑगस्टला आहे नारळीपौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळी पौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या ती त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथा सुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी भांडणं आहेत, वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, शत्रुबाधा आहे, हे तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावस्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो.
आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, लहान मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, आजारी पडत असतील, त्याचबरोबर आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर तुम्हाला आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते त्या वेळेमध्ये करायचा आहे. कारण ही लक्ष्मी माताची आगमनाची वेळ असते आणि ह्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला अगदी तीन वस्तू ह्या लागणार आहेत. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भीमसेनी कापूर. मी नेहमी सांगते प्रत्येक उपायामध्ये आपल्याला आवर्जून भीमसेनी कापूर हा वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्या आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा आहे, वास्तुदोष आहे, ग्रहदोष आहे, पितृदोष आहे, तो दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला तीन लवंगा लागणार आहेत आणि आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी लागणार आहे. ह्या तीनच वस्तू ह्या उपायाकरता लागणार आहेत. तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला ज्या आपण भीमसेनी कापूरच्या दोन ते तीन वड्या घेतल्या त्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तीन लवंगा आणि थोडीशी पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर आपल्या मना आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक सदस्याच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडा पिडा आहे, प्री पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, शत्रुबाधा आहे, ती नष्ट झाली आहे. अशा रीतीने आपल्याला उतरवायचं आहे आणि त्यानंतर ह्या वस्तूसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायच्या आहेत. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा आपल्याला खोलून टाकायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडा पिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, तिला आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे.
तर आपल्याला काय करायचं, हा उपाय देवघरामध्ये बसूनच करायचा. देवघरामध्ये जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे त्याच्या मदतीने ह्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर हा जो धूर तयार होईल तो काही वेळाकरता ती पंती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित तिथपर्यंत निरंतर तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर ही कापूरदानी आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि संपूर्ण आपल्या घरामध्ये हा धूर जो आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या अंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला ही पंती नेऊन ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा कापूर शांत होईल तेव्हा आपल्याला ह्या कापूर ह्या ज्या पंतीमध्ये काही वस्तू आहेत ज्या जळालेल्या असेल, काही नाही जळालेल्या असेल, त्या आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. कापुराबरोबर जेव्हा आपण ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, त्याचबरोबर अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच प्रत्येकाने आजच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.